Hello everyone, welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आज मी दाखवणार आहे 3 recipes of an breakfast in air fryer. जेव्हा वेळ नसतो ना, ह्या रेसिपीज तुम्ही ट्राय करू शकता. खूप इन्स्टंट बनतात आणि फक्त 5 ते 10 मिनिटाचा खेळ असतो. सो फर्स्ट रेसिपी आहे एग टोस्ट. खूप सिम्पल आहे, इन्स्टंट होते आणि ही बेबीजसाठी खूप छान रेसिपी आहे. सो सगळ्यात पहिले मी 2 अंडी फोडून घेतली. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला वाटलंच तर ब्लॅक पेपर पावडर पण टाकू शकता आणि थोडासा चाट मसाला. आणि हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं एकदम मिक्स होऊस तोपर्यंत. सो त्यानंतर इथं ब्रेडचे स्लायसेस घेतलेत आणि त्यामध्ये आपण वाटी किंवा फ्लॅट सरफेस असणारी एखादं भांडं घ्यायचं आणि त्याने व्यवस्थित त्याला प्रेस करायचं आहे. सो थोडासा मध्ये जो आहे ना होल क्रिएट होईल आणि त्यामध्ये जे आपलं कॉर्न असतात ते टाकायचे. तुम्ही अजूनही व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात. इथं तुम्ही गाजर, ढोबळी मिरची हे सगळं करू शकता, पण हे माझ्या छोट्याशा पिल्लूसाठी होतं म्हणून आणि ते त्याला माहीत होते त्याच्यासाठी चाललं आहे म्हणून तो येऊन येऊन डोकावत होता कधी होईल कधी होईल. सो चला, मी इथे फक्त कॉर्न यूज केले होते आणि कॉर्न टाकल्यानंतर हे जे आपण मिश्रण केलं होतं एगचं ते सगळं थोडं थोडं त्यामध्ये टाकायचं आहे आणि लास्टला वरतून चीज स्प्रेड करायचं आहे. त्यानंतर हे सगळे स्लायसेस ट्रेमध्ये बटर पेपर टाकून त्याच्यावरती ठेवायचे आणि 165 डिग्रीला 10 मिनिट्सला बेक करायला ठेवायचे. बेक मोड ऑन ठेवायचा. एअर फ्रायरमध्ये फक्त टेम्परेचर आणि टायमिंगचा खेळ असतो, त्याच्यानेच खेळायला लागतं. सो जास्त बेक होऊन देऊ नका आणि कमी होऊन देऊ नका, कारण एक शिजलंही पाहिजे आणि जास्त बेक झालं तर वरचं चीजचं कोट आहे ते करपून जातं. सो हे निश्चित लक्षात ठेवा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही 5 मिनिट झाले की उघडून बघा की काय झालं आहे, बेक झालं आहे का करपतं आहे, हे तुम्ही बघू शकता. तसं ओव्हनमध्ये नसतं. ओव्हनमध्ये आपण 1 स्ट्रोक जो टायमिंग लावला तो आपल्याला करावा लागतो, पण एअर फ्रायरचं असं नसतं. 5 मिनिट झाला की तुम्ही चेक करू शकता की हे बेक झालं आहे का शिजलं आहे का नाही. हे हाच एक ॲडव्हान्टेजेस आहे एअर फ्रायरमध्ये. सो चला, सो इथे तयार झाला माझा एग टोस्ट. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे तुम्ही पिझ्झा कटरने स्लायसेस करू शकता आणि मस्तपैकी केचपसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. सो हे बेबीसाठी होतं, सो नो केचप इथे फक्त एग टोस्ट. सो हे खूप लहान मुलं एन्जॉय करतात आणि ही मोठी माणसं एन्जॉय करतील. जर तुम्ही ह्याच्यात व्हेरिएशन दिलं, थोडंसं पिझ्झा सॉस वगैरे टाकून केलं तर तेही खूप छान बनेल. चला तर मग आपण वळूयात नेक्स्ट रेसिपीकडे. नेक्स्ट होता पिझ्झा टोस्ट. हे सगळे व्हेजिटेबल्स मी कट करून घेतले, ऑनियन, टोमॅटो, कॅप्सिकम आणि कॉर्न. हे सगळे मी व्हेजिटेबल जे आपण पिझ्झा टॉपिंगला यूज करतो ते सगळे. इथे मी ब्रेड स्लाईस घेतला आहे, त्यावरती पिझ्झा पास्ता सॉस टाकला आहे, हा रेडीमेडच आहे आणि तो सगळा स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यातच थोडंसं मायोनीज पण टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं पिझ्झा पास्ता सॉससोबतच. इथं मी वेगवेगळं स्प्रेड केलं होतं, तुम्ही एकत्र टाकूनही करू शकता. सो त्यानंतर हे सगळे टॉपिंग्स जे आपण कापले होते ते सर्व त्याच्यावरती स्प्रेड करायचे मस्त. तुमच्याकडे जे चीज अवेलेबल असेल ते स्लाईस करून टाका और चीज स्लाईस असेल तर ती ठेवा, मॉझरेला असेल तर मॉझरेला, जे असेल ते अवेलेबल ते टाकायचे. आणि एअर फ्रायरला सेम वेनी 165 डिग्रीला फॉर 10 मिनिट्स हे बेक करायला ठेवायचे. तुम्ही बघू शकता कलर, टॉपिंग्स किती सुंदर आले, मस्त मोठेसुद्धा हे एन्जॉय करतात आणि लहान मुलंसुद्धा. सो तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सो नेक्स्ट रेसिपी आहे ब्रेड रोल. सो तिथे मी बटाटे उकडून घेतले होते सकाळी, ते गार झाल्यानंतर सगळे साल काढून ते स्मॅश करून घेतले. त्यामध्ये चिरलेला कांदा टाकला.
त्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट आणि एक मिरची वाटून घेतली होती, तीसुद्धा ह्याच्यात टाकली. थोडंसं धन्याची पूड, चाट मसाला, लाल तिखट पावडर हे सगळे मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडीशी हळद आणि जिरंसुद्धा टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जे बटाटे आहेत ते व्यवस्थित बारीक झाले पाहिजे. सो इथे तुम्ही किसूनही बटाटे घेऊ शकता स्मॅश करण्याच्या ऐवजी. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतरच हे ब्रेड रोल तयार होतात. सो नेक्स्ट जे आपले ब्रेड्स असतात त्याचे एजेस कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे एक एक स्लाइस पाण्यामध्ये डिप करून त्याचं सगळं पाणी काढायचं आणि जे मिक्सचर आपण केलं होतं हे त्यामध्ये ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे रोल करायचे आहे, जेणेकरून सगळ्या बाजू क्लोज झाल्या पाहिजे. एकदम हलक्या हाताने करायचे कारण ब्रेड खूप नाजूक असतो इथे आणि सगळं पाणी बाहेरचं हळूहळू निघतं त्या ब्रेडमधलं, जसं आपण प्रेस करतो तसं. आणि एअर फ्रायरच्या ट्रेमध्ये बटर पेपर टाकून तुम्ही ठेवू शकता एक एक करून. सो हे 180 डिग्रीला 10 मिनिट्स ठेवायचे. परत थोड्या वेळाने पलटी करून परत 180 डिग्रीला 10 मिनिट्स ठेवायचे. झाले आपले ब्रेड रोल्स. हे तुम्ही गरम गरम सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ह्या तीन रेसिपीमधले तुम्हाला कुठली रेसिपी आवडली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.